मी डॉक्टर राजाराम पाटील, विभाग प्रमुख, भूगोल विभाग, Mahatma Phule Arts Commerce Science College Panvel. आज आपण भूगोल विषयातील हवामानशास्त्र आणि हवामानशास्त्रातील जे हवामान दर्शक नकाशे जे आहेत हे किंवा हवेच्या स्थितीदर्शक नकाशे आहेत यांचं वाचन कशा पद्धतीनं करता येत केलं जातं या संदर्भात माहिती पाहणार आहोत. यामध्ये हवा आणि हवामान हे दोन शब्द आपण एकाच अर्थाने वापरत असतो, परंतु त्याचा शब्दशः अर्थ हा भिन्न भिन्न असून हवा म्हणजे वातावरणाची अल्पकालीन स्थिती असं म्हटलं जातं आणि हवामान म्हणजे एखाद्या विशिष्ट ठिकाणी स सलग तीस ते चाळीस वर्षे हवेच्या बदलातील नोंदी विचारात घेऊन त्या ठिकाणचं हवामान हे कशा प्रकारचं आहे हे निश्चित केलं जातं. आणि यावरूनच हा भारतातील हवामान हे मान्सून प्रकारचं आहे किंवा दख्खनच्या पठारावरचं हवामान हे उष्ण व कोरड्या प्रकारचं आहे किंवा समुद्रकिनाऱ्यालगतचं हवामान हे उष्ण व दमट अशा प्रकारचं आहे असं म्हटलं जातं. आपण या ठिकाणी या हवेच्या स्थितीदर्शक नकाशाचा अभ्यास करत असताना, विश्लेषण करत असताना आपण हवेचा दाब, हवेच्या दा दाब रेषा किंवा समदाब रेषा ज्याला आपण म्हणतो याचा अभ्यास हा आपण पाठीमागच्या तासाला केलेला आहे. त्याचबरोबर वारे, वाऱ्याचा वेग, वाऱ्याची दिशा या संदर्भात पण आपण माहिती पाहिलेली आहे. आज आपण या तासाला जे माहिती पाहणार आहोत ते म्हणजे ढग आणि ढगांचे प्रकार आणि पर्जन्य आणि पर्जन्याचे प्रकार या संदर्भात माहिती पाहणार आहोत. यामध्ये ढगांची स्थिती पा अभ्यासत असताना प्रामुख्याने जे ढगांचे जे प्रकार आहेत ते निरभ्र आकाश. आता निरभ्र आकाश कशा प्रकारचं असतं? एक चतुर्थांश अभ्राच्छादित आकाश, एक द्वितीयांश अभ्राच्छादित आकाश, त्यानंतर तीन चतुर्थांश अभ्राच्छादित आकाश, एक अष्टमांश अभ्राच्छादित आकाश आणि संपूर्ण ढगाळलेले आकाश असे ढगांचे किंवा अवकाशाच्या स्थितीचे प्रकार हे पाडता येत असतात. यामध्ये आपण जर नकाशा विचारात घेतला तर आपल्याला असं ल हवेच्या स्थितीदर्शक नकाशा विचारात घेतला आपण तर त्यामध्ये आपणाला असं लक्षात येईल की प्रामुख्यानं संपूर्ण भारतामध्ये हा जर नकाशा जर विचारात घेतला आपण तर कधीचा आहे? अठरा सप्टेंबर या दिवसाचा आहे. अठरा सप्टेंबर या दिवशी म्हणजे हा का कालावधी जो आहे तो पावसाळ्यामधला आहे. मिड सप्टेंबर म्हणजे परतीच्या मान्सूनचा कालावधी सुरू होतो आणि त्या कालावधीतला हा नकाशा आपणाला पाहायला मिळतो. या ठिकाणी ढगांची स्थिती ही दाखवलेली आहे. आता इथं ढगांचं जर प्रमाण संपूर्ण भारतभर बघितलं आपण तर आपल्याला असं लक्षात येईल काही ठिकाणी निरभ्र आकाश आहे, म्हणजे जे गोल आहेत, जे पोकळ आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये कुठेही काळा रंग दिसत नाही. ते सर्कल्स ते काय दर्शवतात तर निरभ्र आकाश दर्शवतात. एक चतुर्थांश भाग जर काळ्या रंगाने दाखवला असेल तर एक चतुर्थांश अभ्राच्छादित आकाश असं त्याचं वर्णन करता येईल. किंवा संपूर्ण ढगाळलेलं म्हणजे सर पूर्ण सर्कल तो काळा असेल तर त्याला पूर्ण अभ्राच्छादित आकाश असं म्हटलेलं आहे. ज्याला आपण पंच्याहत्तर टक्के ढगाळलेला आकाश म्हणू आपण, तर त्याचे सांकेतिक चिन्ह हे अशा प्रकारचं आपल्याला पाहायला मिळेल. पन्नास टक्के भाग जर काळा असेल तर तो पन्नास टक्के अभ्राच्छादित आकाश असं परिस्थिती आपल्याला सांगता येईल. संपूर्ण भारताचा जर विचार केला आणि अठरा सप्टेंबरची स्थिती जर आपण विचारात घेतली तर आपल्याला असं लक्षात येईल या ठिकाणी जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश या ठिकाणी बहुतांश भाग हा काय आहे, ढगाळलेला आहे. तो ढगाळलेला म्हणजे शंभर टक्के ढगाळलेला आहे. याचा अर्थ असा होतो की इथं पाऊस पडण्याची शक्यता ही जास्त आहे. म्हणजे हवे हव वातावरणाचे किंवा हवेच्या स्थितीचा अंदाज व्यक्त करत असताना कोणती गोष्ट विचारात घेतली जाते की त्या ठिकाणी वातावरण ढगाची स्थिती काय आहे. इथं आकाश हे पूर्ण ढगाळलेले आहे, शंभर टक्के अभ्राच्छादित आहे. याचा अर्थ असा होतो की त्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता ही जास्तीत जास्त आहे. या उलट आपण जर या वायव्य भारतातला भाग जर बघितला, आपण पाकिस्तानवरचा भाग ब बघितला तर या ठिकाणी जे आकाश आहे ते निरभ्र आहे, म्हणजे आकाशात ढगच नाहीत, म्हणजे ढगांचं पा अवकाशामध्ये बाष्पाचं प्रमाण कमी आहे, ढगांचं प्रमाण कमी आहे, याचा अर्थ तिथं पाऊस पडण्याची शक्यता काय आहे, कमी आहे. आणि त्याचबरोबर आपण उत्तर पूर्वेकडचा भाग जर विचारात घेतला यामध्ये भूतान, अरुणाचल प्रदेश, मेघालय, बांगलादेश या ठिकाणी जर परिस्थिती आपण बघितली तर या ठिकाणी बहुतांश भाग हा पूर्ण ढगाळलेला दिसतो आणि पूर्ण ढगाळलेला असल्या कारणानं तिथं देखील पाऊस हा पडण्याची शक्यता जास्त असते किंवा heavy to very heavy म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. याचबरोबर आपण दक्षिण भारतामध्ये आलो. दक्षिण भारतामध्ये काय परिस्थिती आहे तर दक्षिण भारतामध्ये अंशतः अंशतः आकाश हे ढगाळलेले आहे. अंशतः म्हणजे इथं पाऊस पडण्याची शक्यता आहे, परंतु कसं मध्यम विरळ असा पाऊस पडण्याची शक्यता, म्हणजे ह्या ढगाची स्थिती बघून आपणाला तिथले पर्जन्याची परिस्थिती ही सांगता येत असते. मध्य भारतामध्ये आपण आलो. मध्य भारतामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र, महाराष्ट्रामधला विदर्भ मराठवाड्याचा भाग, इथं आकाश कसं आहे तर काही अंशी काही अंश म्हणजे एक अष्टमांश इतका आकाश हे ढगाळलेलं आहे. म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता ही अत्यल्प किंवा कमी आहे. अगदी ज्याला आपण बुंदाबुंदी म्हणू किंवा अगदी झिमझिम पाऊस ज्याला म्हणू, पडलाच तर असा पाऊस पडू शकतो, अन्यथा इथं पाऊस पडण्याची शक्यता काय आहे, कमी आहे. म्हणजेच हा पावसाचा ढगाच्या स्थितीवरून पाऊस पडण्याची शक्यता किती आहे ह्या अंदाज व्यक्त करत असताना उत्तर भारतामध्ये म्हणजे जम्मू काश्मीर हिमाचल प्र प्रदेशामध्ये परिस्थिती काय राहील, आग्नेय उत्तर पूर्वेकडच्या राज्यामध्ये काय परिस्थिती राहील, दक्षिण भारतामध्ये परिस्थिती काय राहील, पश्चिम भारतामध्ये परिस्थिती काय राहील आणि मध्य भारतामध्ये परिस्थिती काय असेल या संदर्भातले अंदाज हे व्यक्त केले जातात आणि त्या अंदाजावर आपण आर्थिक क्रिया ह्या निश्चित करत असतो. यामध्ये मग मासेमारी असेल, शेती व्यवसाय असेल, त्यानंतर वाहतुकीचा व्यवसाय असेल किंवा खेळ असतील, वेग वेगवेगळे क्रिकेटच्या मॅचेस असतील, फुटबॉल मॅचेस असतील, त्याचं प्लॅनिंग असेल, हे करत असताना ह्या हवे हवेच्या अंदाजाचा विचार करून अभ्यास करून त्या त्याचं नियोजन हे केलं जात असतं. आणि याचबरोबर याच्यावरून आपण पाहिलेलं आहे की पर्जन्य, मग पर्जन्यामध्ये अतिपर्जन्य, मध मध्यम पर्जन्य, कमी पर्जन्य, त्यानंतर हवामान आणि त्यातील बदलांचे पैलू इत्यादीच्या संदर्भातली माहिती ही या हवामान दर्शक नकाशातून आपणाला देता येत असते. या ब या नकाशावरून अजून आपल्याला एक गोष्ट सांगता येत असते, ती म्हणजे समुद्राची स्थिती. समुद्राची स्थिती सांगत अस समुद्राची स्थिती सांगत असताना समुद्र हा शांत आहे, विलक्षण बदल झालेला आहे, खवळलेला समुद्र आहे, उंच लाटांनी वे वेढलेला आहे, ही या अशा प्रकारची आपल्याला माहिती इथं दिलेली असते. त्याचबरोबर मग विजाचा लखलखाटासह पाऊस पडेल, मेघ गर्जनेसह पाऊस पडेल, त्या त्यामध्ये हिमवृष्टी होईल, असे वेगवेगळ्या प्रकारचे हवामाना हवेतील बदल हे सुद्धा इथं सांगितले जातात आणि त्याच्या सांकेतिक चिन्ह आणि खुणा या नकाशामध्ये इथं दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर समुद्राच्या स्थितीच्या संदर्भात आपण ह्या ढगाच्या स्थितीच्या शेजारी वाऱ्याची दिशा आणि वाऱ्याचा वेग हा दाखवलेला असतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला वाऱ्याचा वेग जो आहे, म्हणजे वाऱ्याची दिशा आणि वाऱ्याचा वेग जर विचारात घेतला तर आपणाला अशी एक रेषा मारली असते, तिच्या पाठीमागं एक रेषा असेल, ती जर छोटी असेल तर पाच नॉटिकल माईल, दोन अस एक पूर्ण रेषा असेल तर दहा नॉटिकल माईल, दोन पूर्ण रेषा असतील तर वीस नॉटिकल माईल, तीन रेषा असतील तर तीस नॉटिकल माईल आणि असा आपण पताका असते त्या पद्धतीने ट्रँग्युलर अशा प्रकारचा जर शेप त्या रेषेच्या पाठीमागील बाजूस असेल तर पन्नास नॉटिकल माईल वाऱ्याचा वेग हा निश्चित सांगता येत असतो किंवा दाखवलेला असतो. आणि वेगवेगळ्या हवेचे बदल हे या नकाशामध्ये आपल्याला स दाखवता येत असतात, सांगता येत असतात. विजांचा लखलखाटासह पाऊस पडेल, गारा पडतील, आकाश निरभ्र राहील, मध्यम पाऊस पडेल, त्यानंतर मुसळधार पाऊस पडेल, असे सर्व प्रकारचे हवेच्या बदलातील अंदाज हे या नकाशातून या नकाशाच्या सहाय्याने आपल्याला व्यक्त करता येत असतात. धन्यवाद. या ठिकाणी आपण हवा आणि हवामान हवामान हवेची स्थिती या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.